आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्याच्या राजकीय क्षेत्रातील एक दिग्गज व्यक्तिमत्व म्हणून अशोकराव भाऊ गायकवाड यांची ओळख आहे. मनमंदिर उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी अनेक हातांना काम दिले आहे. मनमंदिर सहकारी बँकेच्या माध्यमातून त्यांनी सहकार क्षेत्रात मोठी भरारी घेतली असून प्रचंड जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर मनमंदिर नावाचा ब्रँड आज सहकारात धुमाकूळ घालतो आहे. प्रधान कार्यालय Vita येथे असून बँकेने 9 शाखांद्वारे बँकेची सेवा उपलब्ध करून दिली आहे. बँकेचा ऑडिट वर्ग सतत अ असून सर्व अत्याधुनिक सेवा बँकेने पुरवल्या आहे. शेती, उद्योग, वाहन खरेदी, सामान्य कर्ज आदींद्वारे अनेकांना मोठी आर्थिक सहाय्यता केली आहे. अशोकराव भाऊ गायकवाड यांच्यानंतर युवा नेते अजितदादा गायकवाड यांनीही बँकेचा कारभार उत्तमरित्या चालवला आहे. बँकेत येणाऱ्या ग्राहकांना आपुलकीची सेवा मिळत असल्याने ग्राहक वर्ग समाधानी आहे. रिझर्व्ह बँकेने मनमंदिर बँक योग्यरित्या व्यवसाय करीत असल्यानेच वडूज येथे शाखा सुरू करण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे मायणीपर्यंत मनमंदिरचे असणारे जाळे आता वडूजपर्यंत गेले आहे. बँकेचे चेअरमन अजितदादा गायकवाड हे प्रचंड मेहनत घेत असून अशोक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली बँकेचा कारभार नेटाने हाकत आहेत. व्हाईस चेअरमन चंद्रशेखर यादव, सर्व संचालक तसेच मुख्य व्यवस्थापक सुरेश पवार यांच्या उपस्थितीत वडूज शाखा सुरू होत असल्याची माहिती दिली. एकूणच वडूज शाखा सुरू होत असल्याने मनमंदिर बँकेचा ब्रँड सहकारात आणखी मजबूत झाला एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
अतिशय नम्र सेवा, ग्राहकांचे समाधान यामुळेच मनमंदिर बँक अतिशय मजबूत स्थितीत असून तालुक्यातील एक दिग्गज बँक म्हणून प्रत्येकजण मनमंदिर बँकेकडे पाहत आहे. संस्थापक अशोक भाऊ गायकवाड यांनी स्वतः प्रचंड अडचणीतून जात स्वतः अनेक अडचणींचा सामना करीत मनमंदिर बँकेची स्थापना केल्याने अनेक अडचणीतील व्यापारी, शेतकरी, व्यावसायिक, गलाई बांधव यांना मदत करून त्यांना अडचणीतून बाहेर येण्यास मदत केली आहे. अनेक सहकारी बँकांच्या गचाळ कारभाराची चर्चा सुरू असताना मनमंदिर हा मजबूत ब्रँड बँकेच्या माध्यमातून अनेकांना आपलासा वाटत आहे, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
The Manmandir Cooperative Bank Limited Vita या बँकेस चालू आर्थिक वर्षामध्ये 2 कोटी 1 लाख रुपये निव्वळ नफा ढोबळ नफा झालेला आहे. निव्वळ नफा बँकेचा 1 कोटी 1 लाख इतका आहे.
बँकेने टोटल बिझनेस 235 कोटीचा केलेला आहे. बँकेचा नेट NPA 1 टक्क्याच्या आसपास असून CRR 13.77% इतका आहे. बँक खातेदार, ठेवीदारांना वेगवेगळ्या सेवा सुविधा देत आहे. बँकेच्या 9 शाखा आहेत, सर्व शाखा नफ्यात आहेत. बँकेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अशोक भाऊ, व्हाईस चेअरमन यादव साहेब, बँकेचे चेअरमन अजितदादा, सर्व संचालक, सर्व कर्मचारी या सगळ्यांच्या अथक परिश्रमातून ठेवीदार, कर्जदार यांचा विश्वास या आधारे बँकेने चालू आर्थिक वर्षामध्ये चांगली आर्थिक प्रगती केलेली आहे. भविष्यात QR कोडची सुविधा एक साधारण 8 ते 10 दिवसात सुरू होत आहे. यामध्ये डेबिट, क्रेडिट या दोन्ही सुविधा आहेत. त्याच्यानंतर नवीन या आर्थिक वर्षामध्ये एक दोन शाखा विस्तार करण्याचा मानस आहे. त्या दृष्टीनं रिझर्व्ह बँकेकडे प्रस्ताव सादर केलेला आहे. बँकेचं सातत्यानं ऑडिट वर्ग स्थापनेपासून कंटिन्यू आहे. सगळ्यांच्या विश्वासास पात्र राहून बँक अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहील.